जय जवान जय किसान. शेतकरी बंधूंनो, भेंडीचं जास्ती उत्पादन घेण्यासाठी सुरुवातीला बघा अशी मशागत करून घ्यायची रोटरनं. त्याच्यातलं चक तण तण गिन सगळं निघून जाते. अर्धी झालेली आहे.
हे दिल्यामुळं हा तसंच करू तिकडून असा तीरथ लय वल्यात चांगलं होत नाही, पण असं जरा अर्ध कोटा अर्ध वल्ल झालं की लय बेस्ट होते. हा.
शेतकरी मित्रांनो, आता रोटर करून झाल्याच्या नंतर आपल्याला याच्यात ही राधिकाची पुडी आणायची आहे, दोनशे पन्नास ग्राम आहे, बघू शकता. आता ही Lagwan करायची. याच्यात वीस गुंठे रान होते. हिची Lagwan कशी करायची मी तुम्हाला सांगतो आता. आणि याच्यात आता सऱ्या पाडणार आहेत आम्ही. अशी दोरी बांधायची, दोरी बांधून दोन्ही साईडनं मधात तीन फूट अंतर झालं पाहिजे, जेणेकरून आऊत चाललं पाहिजे आपलं. आणि तीन बाय अडीचवर लावायची. तर ती कशी लावायची आता तुम्हाला सरी पाडून प्रॅक्टिकली दाखवतो. पण दुसरी आणायची नाही, ही राधिकाची आणा, राधिकाच आणायची. ॲडव्हा ॲडव्हान्टेजची आहे. दोनशे पन्नास ग्रॅम Bhendi Lagwan केल्यामुळं चांगलं भरघोस उत्पादन देते. शेतकरी मित्रांनो, आता याच्यात हे सिंगल सुपर फॉस्फेट टाकायचं आहे बघा. हे कशा पद्धतीने टाकायचं आहे, आपण सऱ्या करून टाकू शकतो. हे सोळा वीस झिरो तेरा आहे, त्यात मिक्स केलं आहे सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये. भेंडीसाठी ते ग्रोथ करण्यासाठी अतिमहत्त्वाचं आहे. तर आपण आता ही सुरुवात केली, पहिली सरी पाडली.